हिंदुत्व हा विषय किमान ठाकरे कुटुंबाला तरी सांगू नये कोणीच, म्हणजे बाळा नांदगावकर असो की इतर कोणी असो, त्यांनी ठाकरे कुटुंबाला हिंदुत्व सांगू नये. ज्या माननीय बाळासाहेबांचं हिंदुत्वासाठी सहा वर्षाचं निलंबन झालं होतं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वावरती निवडणूक होऊ शकते हे दाखवून दिलं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व तुम्हाला खऱ्या अर्थाने शिकवलं, ज्याला मशीद पडली त्याला बाळासाहेब ठाकरेंनी भूमिका ठामपणे मांडली होती. मला असं वाटतं याच्यावरती चर्चा चालू आहे. त्याचा जोपर्यंत विषय तडीस लागत नाही तोपर्यंत कुठल्याही विषयावरती भाष्य करणं काही उचित वाटत नाही. जर तरला काय मजा नसते आणि त्याच्यामुळे एक दोन दिवसामध्ये तुमच्याजवळ आम्ही सगळी माहिती देऊ. मला असं वाटतं की वर्षाताई आता अध्यक्ष आहेत, खासदार आहेत, त्यांची विचार करण्याची पद्धत, आमची विचार करण्याची पद्धत, प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी असते. प्रत्येक पक्षाचा एक वेगळा अजेंडा असतो, प्रत्येक पक्षाची एक दिशा वेगळी असते, धोरण वेगळं असतो. त्याप्रमाणे त्यांना जसं वाटतं त्यांनी त्याचा अनुमान तसं काढलेलं आहे. त्याच्यावरती अजून कुठलाही काही निर्णय झालेला नाही. आज तरी आम्ही शिवसेना आणि मनसे, उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष आणि आम्ही एकत्र येतो आहोत आणि पुढची वाटचाल आम्ही एकत्र करणार. हा, मग आमच्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे, ही मलाही मान्य आहे. त्यामुळे ते बोलत असेल तर त्याचं तशा प्रकारचं नाही.
मोठं शब्द
आता कसं आहे की आता काय पोस्टर लागलेत, काय झाले मी काय पाहिलेले नाही, परंतु बऱ्याच ठिकाणाहून तशी माहिती आली की पोस्टर्स वगैरे खूप लागलेले आहेत आणि त्याच्यावरती कोणी काय बोलावं त्याच्यावर बंधन तर काहीच नाही, प्रत्येकाला मोकळी काय बोलायला.
असंही मजकूर आहे की जे
हा, माझं तेच म्हणणं आहे की जे पोस्टर्स लागलेले आहेत त्या पोस्टर्सवरती ज्यावेळेला एखादा पोस्टर येतो त्या पोस्टरवरती इतर लोकांची पण त्याच्यावरती कॉमेंट्स येतच असतात. तशा प्रकारचे जर कमेंट्स आले असतील तर त्याच्यावरती मी काय कमेंट्स देणार?
जे हिंदुत्वाचे
ज्या वेळेला भविष्यामध्ये आता निवडणूक आहेत, निवडणुकांमध्ये भाषणं होतील, त्यावेळेला सगळ्या गोष्टी येतील. हिंदुत्व हा विषय किमान ठाकरे कुटुंबाला तरी सांगू नये कोणीच, म्हणजे bala Nandgaonkar असो की इतर कोणी असो, त्यांनी ठाकरे कुटुंबाला हिंदुत्व सांगू नये. ज्या माननीय बाळासाहेबांचं हिंदुत्वासाठी सहा वर्षाचं निलंबन झालं होतं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वावरती निवडणूक होऊ शकते हे दाखवून दिलं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्व तुम्हाला खऱ्या अर्थाने शिकवलं, ज्याला मशीद पडली त्याला बाळासाहेब ठाकरेंनीच भूमिका ठामपणे मांडली होती, त्या कुटुंबाला निदान हिंदुत्वावरती भाषा कोणी बोलू नये असं मला अत्यंत प्रामाणिकपणे सांगावं वाटतंय.
हम्म. तर वरळी
मला असं वाटतंय की आमचे सर्वे सभा सन्माननीय राज ठाकरे साहेब आहेत आणि त्यांचे चिरंजीवच अमित ठाकरे आहेत आणि पक्षाचा सगळा निर्णय जो असतो अंतिम निर्णय राज ठाकरे घेत असतात.
हा.
आणि तो आम्हाला सगळ्यांना सोबत घेऊन बसून निर्णय घेतो.
स्वतः राज्य निवड अ,
बऱ्याचशा गोष्टी आम्ही दिल्यानंतर त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्यांनी सगळ्यात पहिली गोष्ट दुबार मतदार आहे ते आम्हीच काढलं होतं, ते काढल्यानंतर ते झालं अकरा लाख साडे अकरा लाख मतदार, हा म्हणजे अशा कित्येक गोष्टी आहेत ते त्यांनी मान्य केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे त्यांची सुधारणा ते करतात.
ते राज्य निवडणूक आयोगाने मान्य केले.
मला असं वाटतं याच्यावरून सरकार किती जोरात काम करतंय ते आपल्याला कळून चुकतंय. सरकारने जे काही शासकीय योजना जाहीर केल्या आहेत, शेतकऱ्यांना हे माफ केलंय, ते माफ केलंय, सातबारा कोरा करणार अमुक तमुक, ते आता कुठे झाले काय झाले, त्याच्यामुळे अशा प्रकारचे घटना घडतात. आता सरकारने विचार करावा. देवेंद्र फडणवीस संवेदनशील आहेत असं मी समजतो, त्यांचे दोन्ही उपमुख्यमंत्री संवेदनशील आहेत असं भावना प्रधान आहेत असे समजतो. मला वाटतं त्यांनी आता गंभीरपणे विचार करावा. नाहीतर निवडणूक आहे, निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही आता मोठ्या मोठ्या घोषणा चालूच आहेत तुमच्या, त्याच्यात या अशा प्रकारचे शेतकरी जे आत्महत्या करतात त्याचा गंभीरपणे विचार करावा.
सर, स्थानिक स्वराज्य
मला वाटतं की माझ्या पक्षाचा अजेंडा जो आहे हा नेहमीच तुम्ही पाहिलात तो विकासात्मक दृष्टिकोनातून राहिलेला आहे.
त्याच्यावर कोणीच बोललं.
विकासावरून आम्ही बोलत आलेलो आहोत आणि विकासाला घेऊन आम्ही जाणारी आमची भूमिका आहे, म्हणून आम्ही ब्लूप्रिंट काढली होती. त्याच्यामुळे आम्ही तो आमचा अजेंडा तोच आहे, इतर काय बोलायचं ते बोलतो.